Anil Hinge auto garage उकांडा फाटा. घे. एस एस एल जी फोकलॅम्प व्हाईटमध्ये, येल्लो येल्लो व्हाईट मिक्स ठेव तसंच.
पुढं फोकस जर बरं.
स्पेशल व्हाईट, हां, चेंज घे. येल्लो स्पेशल झगामगा आणि मला बघा दे. व्हाईट पांढरा, व्हाईट आणि येलो मिक्स अपर डिपरमध्ये.
येलो मिक्स. व्हाईट करून.
स्पेशल पार्किंग दे फक्त. स्पेशल रेड पार्किंग, एकदम अँटिक पीस आहे. हा मोबाईलची बॅटरी लावते बिलावरती फक्त. असं आहे का? असू दे, चल.
पुढं लाव, बिल पुढे घे.
हा. आठ नऊ दोन हजार पंचवीस S L एस एस एल G तेराशे पन्नास रुपये फक्त फॉकलॅम्प. आमचे ट्रॅक्टर झाले घेऊन कार्यकर्ते हानू गायकवाड.